देवळा तालुक्यातून कत्तलीसाठी पिकअप वाहनातून घेऊन जाणाऱ्या आठ जनावरांची सुटका करण्यात गोरक्षकांना यश आले आहे. जनावरे व गाडी असा दोन लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. बुधवार दिनांक तेरा रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास जनावरांची वाहतूक होणार असल्याची माहिती प्राणीन फाउंडेशनचे सदस्य व योगेश रमेश आहेर, संतोष केदारे, अंबादास मानवडे या गोरक्षकांना मिळाली होती. त्यानुसार गोरक्षक देवळा तालुक्यातील उमराणे जवळील धोबीघाट येथे लक्ष ठेवून होते. याचवेळी सकाळी सहा वाजेच्या दरम्यान एक पिकअप क्रमांक एम एच चौदा जी यू शून्य आठ सदोतीस भरधाव वेगाने समोर आली असता त्याला थांबवण्याचा इशारा करताच त्याने गाडी जोरात पुढे नेली. परंतु गोरक्षक पाठलाग करत असल्याचे बघून गाडी सोडून ड्रायव्हर पळून गेला. गोरक्षकांनी गाडीची पाहणी केली असता गाडीत निर्दयीपणे कोंबून आठ गोवंश आढळून आल्याने देवळा पोलिसांना खबर देत सदरचे वाहन व जनावरे देवळा पोलिसांच्या ताब्यात देत योगेश रमेश आहेर यांच्या फिर्यादीवरून देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.